गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरात पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला. शहरातील मानाच्या गणपती विसर्जन मार्गावर तसंच संवेदनशील भागात रूट मार्च काढण्यात आला होता. रूट मार्च हा शिंदखेडा पोलीस ठाण्यापासून सुरू होऊन गांधी चौक इथं समारोप करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय.
ठेवावी. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये व अफवा पसरू नये. कोणीही सार्वजनिक शांततेचा भंग होणार नाही याची खबरदारी घ्यावी व आपल्या शहराचा माहोल खराब होणार नाही याची दक्षता घ्यावी.
आज आपण दोंडाईचा शहरामध्ये आगामी गणेशोत्सव, ईद-ए-मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च घेतलेला आहे. या रूट मार्चमध्ये शिरपूर उपविभागातील सर्व अधिकारी, अंमलदार, सर्व पोलीस कर्मचारी, SRPFचे कर्मचारी, होमगार्ड असे सर्व जवळजवळ 250हून जास्त कर्मचारी या ठिकाणी हजर होते. आम्ही गावामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी व नागरिकांना या सणासुदीच्या काळामध्ये कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये असं आवाहन करतो. आपले सण सर्वांनी आनंदात आणि उत्साहात साजरे करावे, मात्र सण साजरे करताना दुसऱ्या धर्मियांच्या भावना दुखवल्या जाणार नाही याचीसुद्धा आपण दक्षता घेतली पाहिजे. आगामी मी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओके.